नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच तीन पॉईंट एक मार्गदर्शिका इयत्ता आठवी. प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे, एका बिंदूमधून जाणाऱ्या किती रेषा काढता येतात? तर त्या आपण बघितलेल्या आहेत अनंत, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे चार. प्रतल निश्चित करण्यासाठी कमीत कमी किती बिंदूंची आवश्यकता असते? पर्याय क्रमांक एक, तीन बिंदूंची आवश्यकता असते. त्यानंतर प्र प्रश्न क्रमांक तीन, भिन्न प्रतलातील दोन वेगवेगळ्या बिंदूतून जाणाऱ्या किती रेषा असू शकतात? तर त्यांचं उत्तर आहे असंख्य, प्र पर्याय क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक चार बघा इथे काय आहे, एकाच प्रतलातील दोन भिन्न बिंदूतून जास्तीत जास्त किती रेषा काढता येतात? पर्याय क्रमांक दोन, एक. कोनाच्या बाजूची वाढ लांबी वाढवत नेली तर नेली तेव्हा कोनाचे माप कसे राहते? तेवढेच राहते. पर्याय क्रमांक तीन, म्हणजे त्या कोनाच्या मापात काही बदल होत नाही. जरी रेषेची लांबी वाढली तर बाजूची लांबी वाढली तरी कोनाच्या मापात काही फरक पडत नाही. कोन जो आहे त्याच मापाचा कोन राहतो, त्यामुळे तेवढेच पर्याय क्रमांक तीन तेवढेच राहते. प्रश्न क्रमांक सहा बघा, किरणाला किती आरंभ बिंदू असतात? किरणाला एकच आरंभ बिंदू असतो, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सात, तीन किंवा तीनपेक्षा जास्त किती तीनपेक्षा जास्त बिंदूतून अनेक रेषा काढता येत असतील तर त्या बिंदूंना नैकरेषीय बिंदू म्हणतात, पर्याय क्रमांक दोन. आठव्या नंबरचा प्रश्न बघा, काटकोनाचे माप किती अंश असते? पर्याय क्रमांक दोन, नव्वद अंश असते. पर्याय प्रश्न क्रमांक नऊ बघा, शून्य अंश व नव्वद अंशाच्या दरम्यान माप असणाऱ्या कोनाला डॅश डॅश म्हणतात, त्याला म्हणतात लघुकोन, पर्याय क्रमांक एक. आता दहाव्या नंबरचा प्रश्न बघा, नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंशाच्या दरम्यान माप असणाऱ्या कोनाला डॅश डॅश म्हणतात, त्याला म्हणतात विशाल कोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अकरा बघा, काढलेल्या कोनामुळे प्रतलाचे किती भाग होतात? तर पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे, तीन भाग होतात.
प्रश्न क्रमांक बारा बघा काय आहे. जर एका कोनाचे माप चाळीस अंश आहे तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप सांगा. मग त्या कोनाचे माप आहे चाळीस अंश. कोनाच्या कोटी कोनाच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते. म्हणून एक्स अधिक चाळीस बरोबर नव्वद, एक्स बरोबर नव्वद वजा चाळीस म्हणून एक्स बरोबर पन्नास. म्हणजे याचा पर्याय क्रमांक काय आला चार. पन्नास अंश हे त्या कोना कोटी कोनाचे माप असणार आहे. आता इथे प्रश्न क्रमांक तेरा बघा, कोणा पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती असते? डॅश डॅश असते, तर ती असते एकशे ऐंशी अंश, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आणि इथे प्रश्न क्रमांक चौदा बघा, दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल तर त्या कोनांना एकमेकांचे डॅश डॅश म्हणतात, तर त्या कोनांना एकमेकांचे कोटिकोन असे म्हणतात. पंधरा नंबरचा प्रश्न बघा, दोन कोनांची एक भुजा सामायिक असेल, उरलेल्या दोन भुजा परस्परांचे विरुद्ध किरण असतील तर त्या कोनाला डॅश डॅश म्हणतात, त्याला संलग्न कोन म्हणतात. पर्याय क्रमांक दोन. सोळावा नंबरचा प्रश्न, विरुद्ध कोनाच्या जोडीतील कोनांची मापे डॅश डॅश असतात, समान असतात. पर्याय क्रमांक दोन. सतरा नंबरचा प्रश्न, एकाच रेषेला लंब असणाऱ्या रेषा परस्परांना डॅश डॅश असतात तर त्या एकमेकींना समांतर असतात. पर्याय क्रमांक दोन. अठरा नंबरचा प्रश्न, एकाच रेषेला समांतर असणाऱ्या रेषा परस्परांना डॅश डॅश असतात. पर्याय क्रमांक एक समांतर हे त्याचं उत्तर आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न बघा काय आहे. तास काटा बारावर आणि मिनिट काटा सहावर असेल तर दोन काट्यांमध्ये किती अंशाचा कोन असेल? तर तो कोन असणार आहे एकशे पंच्याण्णव अंशाचा. त्या कसा असणार आहे तर इथे तुम्हाला त्याचं क्लॅरिफिकेशन उदाहरण सोडवून दिलेलं आहे यानुसार. आता हे जे उदाहरण आहे ते बुद्धिमत्ता याच्यामध्ये जे घड्याळ टॉपिक आहे, घड्याळ घटक, त्याच्यावरती आधारित हा प्रश्न आहे, तर त्याचं हे उत्तर आहे. वीस नंबरचा प्रश्न बघा, प्रतल आणि रेषा यांचा छेद डॅश डॅश असतो, तो असतो बिंदू. एकवीस नंबरचा प्रश्न बघा, तास काटा व मिनिट काटा बारावर असतील तर त्यांच्यामध्ये डॅश डॅश अंशाचा कोन असतो, तो कोन असतो शून्य अंशाचा. पर्याय क्रमांक चार, कारण दोन्ही काटे एकमेकांवर आहेत म्हणजे तिथे गॅप नाही आहे कोणतीच, त्यामुळे तो शून्य अंशाचा कोन असणार आहे. बावीस नंबरचा प्रश्न बघा, घड्याळामध्ये एक वाजला असेल तर मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? आता घड्याळात जर एक वाजलेला असेल तर एक म्हणजे किती असतात, बारा वाजून साठ मिनिट असतात, म्हणजे एक वाजलेला असतो. मग ह्या जे सूत्र आहे अकरा छेद दोन एम वजा तीस एच याच्यामध्ये हे सगळे घालून हे उदाहरण सोडवलेले आहे, त्याच्यानुसार याचं उत्तर येते तीस अंश, पर्याय क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक तेवीस, दोन समांतर रेषा एकमेकींना किती बिंदू छेदतात? तर समांतर रेषा एकमेकींना छेदतच नाहीत, त्या एका एकमेकींना समांतर असतात, त्यामुळे त्या सरळच जात असतात एकमेक, तिथे छेदनबिंदू नसतोच, त्यामुळे पर्याय शून्य हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न क्रमांक चोवीस बघा काय आहे. बारा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत मिनिट काटा किती अंशांमध्ये फिरेल? मग तेच आता एक मिनिट म्हणजे काय आहे, एका मिनिटामध्ये जो काटा आहे तो किती अंश पुढे जातो, मिनिट काटा सहा अंश पुढे जातो. मग एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात, तर साठ सेकंद असतात आणि एका तासामध्ये साठ मिनिट असतात. मग असं जर आपण ठरलं तर तीस अंश एका तासामध्ये मिनिट काटा काय करतो, पुढे जातो. म्हणून मग साठ मिनिट, एक तास म्हणजे किती झाले, साठ मिनिट. आता बारा वाजल्यापासून एक एक वाजेपर्यंत म्हणजे तो किती तास झाला, एक तास झाला. एक तास म्हणजे किती, साठ मिनिट. मग साठ मिनिटामध्ये जर तो सहा अंश पुढे जात असेल तर सहा म्हणजे ह्यांचा गुणाकार करायचा, साठ मिनिट गुणिले सहा अंश तीनशे साठ येतं, वजा त्याच्यातून हे साठ मिनिटामध्ये म्हणजे एका तासात तो तीस अंश पुढे जातो, म्हणून ते तीस अंश त्याच्यातून वजा करायचे, उत्तर येतं तीनशे तीस अंश, पर्याय क्रमांक चार. पंचवीस नं क्रमांकाचा प्रश्न बघा. प्रतल हे सर्व बाजूंनी डॅश डॅश लांबीचे असते, ते अनंत असते. प्रतल खूप मोठं असतं, प्रतल काही अमर्याद असतं म्हणजे ते मर्यादित स्वरूपात नसतं. त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन, अनंत. सव्वीस नंबरचा प्रश्न, रेषा निश्चित करण्यासाठी किती बिंदूंची आवश्यकता असते? दोन बिंदूंची आवश्यकता असते. ही रेषा म्हणजे <coughs> दाखवण्यासाठी ती मोजता येते रेषा, त्यामुळे तिच्यासाठी किती दोन बिंदूंची आवश्यकता असते, पर्याय क्रमांक चार. सत्तावीस, प्रतल निश्चित करण्यासाठी किती बिंदूंची आवश्यकता असते? तर तीन बिंदूंची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प सराव संच तीन पॉईंट एक यातील सर्व उदाहरणे अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.